नारपोली पोलीस ठाणे येथे सोनसाखळी चोरी, चेन स्नॅचिंगचा गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक पी आय सोनवणे आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत होती. त्यामध्ये अब्बास उर्फ बड्डा युनुस सय्यद, राहणार आंबिवली, कल्याण, ठाणे हा आरोपी निष्पन्न झाला. त्याला पी एस आय पाटील, गुन्हे गुन्हे शाखा घटक दोन आणि त्याच्या टीमने बिदर, कर्नाटक येथून ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एकूण वीस चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आले आहेत, ज्यामध्ये दोनशे बत्तीस ग्रॅम सोनं, ज्याची किंमत अंदाजे तीस लाख इतकी आहे, इतकं सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. सदर आरोपीला आज भिवंडी शहर पोलीस ठाण्याच्या गुन्ह्यामध्ये रिमांडमध्ये घेतलेलं आहे. त्याला आज मान्य न्यायालयामध्ये आम्ही हजर करून पुढील रिमांड घेणार. अब्बास उर्फ बड्डा युनुस सय्यद याच्यासोबत अजून काही साथीदार असण्याची शक्यता तपासातून निष्पन्न झालेली आहे. त्याचबरोबर त्यांना सोनसाखळी चोरी किंवा चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यामध्ये जे सोनं चोरलेलं आहे ते कुठल्या ज्वेलर्सला विकलेलं आहे किंवा कि अजून कोण त्याचे साथीदार या गुन्ह्यामध्ये सामील आहेत का, त्या अनुषंगाने गुन्हे शाखा घटक दोनचं पथक अधिक तपास करत आहे.